आपण, कधीच विसरणार नाही ह्या पद्धतीने. तर सर्वप्रथम कोणता आहे? पंडित जवाहरलाल नेहरू. पंडित जवाहरलाल नेहरूचं समाधीस्थळ कुठे आहे आपल्याला माहिती आहे का? नाही माहिती. तर आठवणीत कसं ठेवायचं ते बघूया. पंडित जवाहरलाल नेहरू हे भारताचे कितवे पंतप्रधान होते? पंडित जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान होते. एकूण किती वर्ष पंतप्रधान पदावरती होते? 17 वर्ष. त्यांच्या मुलीचं नाव काय? इंदिरा गांधी. ती पण भारताची पहिली महिला पंतप्रधान आहे. तर जवाहरलाल नेहरूचं समाधीस्थळ कसं ध्यानात ठेवू आपण? समाधीस्थळ काय आहे पंडित जवाहरलाल नेहरूचं? शांतिवन. आता हे लक्षात कसं ठेवायचं? आठवणीत ठेवण्यासाठी एक शॉर्ट ट्रिक्स. पंडित जवाहरलाल नेहरू. पंडित जवाहरलाल नेहरूला कशाचा शौक होता? गुलाबाच्या फुलाचं. त्यांना गुलाबाचे फूल जास्त आवडायचे. त्यांना चाचा म्हणून टोपण नावाने सुद्धा ओळखायचे. तर त्यांना गुलाबाचं फूल शोधण्यासाठी ते कुठे गेले होते? वनात. म्हणून शॉर्ट ट्रिक्स कोणती आहे? पंडित जवाहरलाल नेहरू शांतिवन. आठवणीत राहील का? त्यांना गुलाबाचं फूल आवडायचं तर ते फिरायसाठी कुठे जायचे? वनात जायचे, शांत वनात म्हणजे शांतिवन. इथपर्यंत कळालं? हे शांतिवन ठिकाण कुठे आहे? दिल्ली ह्या ठिकाणी, दिल्ली. 2 नंबरला येते लाल बहादूर शास्त्री. ह्यांच्याबद्दल माहिती, हे भारताचे दुसरे पंतप्रधान होते. त्यांच्या काळात भारत पाकिस्तान युद्ध झाला होता 1965 रोजी, तेव्हा ताशकंद हा करार झाला होता. तर लाल बहादूर शास्त्रीची समाधीस्थळ कुठे आहे? बहादूर माणसाचा नेहमी कसा काय होतो? बहादूर माणसाचा युद्धामध्ये नेहमी विजय होतो, म्हणून विजयघाट. विजयघाट कुठे आहे? दिल्ली. इथपर्यंत लक्षात आलं. 3 नंबरला आहे चौधरी चरण सिंह. हे पण भारताचे पंतप्रधान होते. ह्यांचं समाधीस्थळ कसं ध्यानात ठेवायचं? चौधरी चरण सिंह आपण बहुतेक मूवीमध्ये, पिक्चरमध्ये बघितला असेल. चौधरी आपण कशाला म्हणतो? ज्याच्याकडे शेती वगैरे भरपूर मोठ्या प्रमाणात असते त्या व्यक्तींना आपण चौधरी असे म्हणत होतो. तर ते शेती भरपूर प्रमाणात असते ना, म्हणून आपण त्याला काय म्हणू? किसान, बरोबर. चौधरी चरणसिंह कोण होता? एक किसान होता, म्हणून किसान घाट. किसान घाट कोणत्या ठिकाणी आहे? किसान घाट आहे दिल्लीला. इथपर्यंत लक्षात बसलं हे 3. 4 नंबरचा आहे ज्ञानी झैलसिंह. हे शिखाचे पहिले राष्ट्रपती होते, म्हणून एकमेव राष्ट्रपती होते, बरोबर. म्हणून एकता स्थल, म्हणून काय असणार? एकता स्थल, एकता स्थल.
कुठे आहे एकता स्थल? दिल्लीला. 5 नंबरचं काय आहे? राजीव गांधी. राजीव गांधी हे सुद्धा भारताचे पंतप्रधान होते. राजीव गांधी ह्यांचं समाधीस्थळ कसं आहे? राजीव गांधी राजा कसा असतो? वीर असतो की भित्रा असतो? वीर असतो. म्हणून राजीव गांधी समाधीस्थळ कोणतं आहे? वीरभूमी. वीरभूमी. ठिकाण कोणतं आहे? दिल्ली. इथपर्यंत लक्षात आलं. त्याच्यानंतर मोरारजी देसाई. मोरारजी देसाई, मोर का असतो? भित्रा असतो. भित्राला समानार्थी शब्द मराठीमध्ये काय आहे? अभय. म्हणून मोरारजी देसाईचं समाधीस्थळ कुठे आहे? अभयघाट. अभयघाट कोणत्या शहरात आहे? दिल्लीलाच आहे. कोणते पण समाधीस्थळ प्रमुख नेत्यांचे आपल्याला समजा माहीत जरी नसेल, ऑप्शनमध्ये दिल्ली जर दिसत असेल तर 99% दिल्ली हा ऑप्शन आपण क्लिक करून टाकायचा, आपलं चुकणार नाही. हा, तर अभयघाट कुठे आहे? दिल्ली. त्याच्यानंतर इंदिरा गांधी. इंदिरा गांधी या भारताच्या पहिला महिला पंतप्रधान आहेत. तसेच पहिल्या महिला भारतरत्न पुरस्कार विजेती सुद्धा इंदिरा गांधीच आहे. इंदिरा गांधी, इंदिरा गांधीचं समाधीस्थळ कोणतं आहे? इंदिरा गांधी. आता पंतप्रधान असल्यावर त्याच्याकडे पॉवर असणार, पॉवरफुल असणार ती, म्हणून काय असणार? शक्ती. पॉवर असणे म्हणजे शक्ती असणे, म्हणून इंदिरा गांधी शक्तीस्थळ. शक्तीस्थळ कुठे आहे? शक्तीस्थळ सुद्धा दिल्लीलाच आहे. नई दिल्ली ही भारताची राजधानी आहे, बरोबर ना? त्याच्यानंतर आठवा आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. हे भारताचे पहिले राष्ट्रपती होते आणि घटना समितीचे हे अध्यक्ष होते. आणि मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांचं समाधीस्थळ कुठे आहे हे आपल्याला ध्यानात ठेवायचं. प्रसाद, प्रसाद, प्रसाद म्हणजे महाप्रसाद आपल्याला मंदिरात इकडे तिकडे कुठे पण मिळालेला असतो तो प्रसाद. तर आपण काय जातो? कुंभमेळा भरतो. कुठे भरतो? प्रयागराज. प्रयागराज कोणत्या राज्यात येतो? उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशची राजधानी कोणती आहे? लखनौ. तिथले सध्या कार्यरत असलेले चीफ मिनिस्टर कोण आहे? योगी आदित्यनाथ. तर ह्या वर्षी, मागच्या वर्षी तिथे कुंभमेळा ह्या वर्षी भरलेला होता. तर कुंभमेळ्यात गेलेल्या भाविकांना तिथे प्रसाद भेटतो ना, म्हणून डॉक्टर राजेंद्र प्रसाद महाप्रयाण घाट, महाप्रयाण घाट, महाप्रयाण घाट, महाप्रयागराज. प्रयागराज तुम्ही ऐकले असेल ना, तिथंच आपला कुंभमेळा भरला होता, तिथे आपल्याला प्रसाद भेटतो. म्हणून डॉक्टर राजेंद्र प्रसाद समाधीस्थळ कुठे आहे? महाप्रयाण घाट. महाप्रयाण घाट कुठे आहे? कळालं ना? तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
बाबू जगजीवन राम. बाबू जगजीवन राम. जीवनात जर जगायचं जर असेल तर सगळ्यांना समान हक्क पाहिजे, म्हणून समता स्थल, म्हणून समता स्थल. इकडे बघा, महाप्रयाण घाट हे कुठे आहे? बिहार पटना येथे आहे. पण प्रयागराज असं जर विचारलं तर तो कुठे असणार? युपीला असणार. तर हे समता स्थल कुठे आहे? दिल्ली. पुन्हा आपण एक वेळेस रिव्हिजन करू, पुन्हा तुम्हाला लक्षात बसूनच जाईल. महात्मा गांधी. महात्मा गांधी काय करायचा? महात्मा गांधी राजासारखी जिंदगी जगायचा, म्हणून राजघाट. राजघाट. राजघाट कुठे आहे? दिल्लीला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं समाधीस्थळ कुठे आहे? सगळ्याच विद्यार्थ्यांना माहिती असेल, ह्याचं सांगायची काय आवश्यकता पडणार का? नाही. तर चैत्यभूमी दादर मुंबई. मुंबई महाराष्ट्राची काय राजधानी आहे, आर्थिक राजधानी सुद्धा आपण मुंबईला ओळखल्या जातो. त्याच्यानंतर शंकर दयाळ शर्मा. इकडे बघा, हे सोपं आहे ध्यानात ठेवण्यासाठी. दयाळू माणूस कसा असतो? चांगले कर्म करतो, म्हणून त्याचे कर्म कसे असतात? चांगले असतात, म्हणून त्याचं समाधीस्थळ कुठे आहे? कर्मभूमी. कर्मभूमी. कर्मभूमी दिल्ली. एक वेळेस रिपीट बघून घ्या, म्हणजे तुम्हाला लक्षात बसून जाईल. इकडे बघा, पंडित जवाहरलाल नेहरू ह्यांना फुलं आवडायची. फुलं शोधण्यासाठी ते कुठे जायचे? वनात जायचे, म्हणून शांतिवन दिल्ली. 2 नंबरचा आहे लाल बहादूर शास्त्री. बहादूर माणसाचा नेहमी काय होत असतो? विजय होतो, म्हणून विजय घाट दिल्ली. चौधरी चरणसिंह. चौधरी कोण असतो? किसान असतो, म्हणून किसान घाट दिल्ली. 14 नंबरचं ज्ञानी झैलसिंह हे शिखाचे पहिले राष्ट्रपती होते, म्हणून ते एकमेव होते, म्हणून एकता स्थल दिल्ली. 5 नंबरचं राजीव गांधी. राजा हा कसा असतो? वीर असतो, म्हणून राजीव गांधी वीरभूमी दिल्ली. मोरारजी देसाई. मोर हा कसा असतो? भित्रा असतो. भित्राला समानार्थी शब्द काय आहे मराठीत? अभय, म्हणून अभयघाट दिल्ली. इंदिरा गांधी. इंदिरा गांधी आता पंतप्रधान असेल तर पॉवर तर भरपूर असणार, म्हणून शक्ती, शक्तिस्थल इंदिरा गांधी दिल्ली. डॉक्टर राजेंद्र प्रसाद. प्रसाद आपल्याला कुठे भेटतो? कुंभमेळा कुठे भरतो? प्रयागराज. पण इथं प्रयाग हा शब्द दिलेला आहे, त्याच्यामुळे तुम्ही लक्षात ठेवू शकता. महाप्रयाग घाट कुठे आहे? बिहार पटना येथे. बिहार पटना.
पटना ही बिहारची राजधानी आहे. तिथले चीफ मिनिस्टर कोण आहे सध्याला? नितीश कुमार. डॉक्टर हे झालं बाबू जगजीवन राम. जगात जर जीवन जगायचं असेल तर कसं पाहिजे? समता, समान पाहिजे, म्हणून समतास्थल दिल्ली. महात्मा गांधी कसं राहायचं? राजासारखं राहायचं, म्हणून महात्मा गांधी राजघाट. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चैत्यभूमी दादर. शंकर दयाळ शर्मा, दयाळू माणसाचे कर्म कसे असतात? चांगले असतात, म्हणून कर्मभूमी त्यांचं समाधीस्थळ आहे, तो कुठे आहे? दिल्ली. आजचा जर क्लास आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. ठीक आहे.